मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचा आशीर्वाद पाठीशी ठेवून प्रत्येक गावात शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी माझे प्रयत्न नेहमीच राहतील, अण्णासाहेब काळे यांचे उद्गार. शिंदे गट शिवसेना उपजिल्हा प्रमुख पदी अण्णासाहेब काळे यांची निवड. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. नीरा नरसिंहपूर तालुका इंदापूर येथील अण्णासाहेब काळे यांची शिंदे गट शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. निवडीप्रसंगी अण्णासाहेब काळे म्हणाले की मला पक्षाने जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीचे काम मी पुरेपूर करत राहीन व कोणतेही गालबोट लागू देणार नाही. तळागाळातील कार्यकर्ता आपला समजून इंदापूर तालुक्यामध्ये प्रत्येक गाव तिथे शिवसेनेची शाखा आपण काढणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी सर्व मतदार व बंधू भगिनी यांनी साथ द्यावी. लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक घरोघरी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी मिळवून दिला, याचा विसर पडू देऊ नका. शिवसेना उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब काळे यांचे निवडीप्रसंगी उद्गार. शिवसेना पक्षाचे नेते मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना पुणे उपजिल्हा प्रमुख या पदाची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेशदादा पासलकर यांच्या अध्यक्षतेखाली अण्णासाहेब काळे यांची निवड करून निवडीचे पत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी महिला पुणे जिल्हा प्रमुख सीमाताई कल्याणकर, इंदापूर तालुका प्रमुख रामचंद्र जमादार, शिवसेना इंदापूर शहर प्रमुख शुभम भैया जमादार, विजय पवार, राजाभाऊ जानकर, धनंजय पवार, रूपचंद बापू जाधव, अशोक देवकर, विशाल धुमाळ इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांच्याबद्दल आपलं एक दोन शब्द एक विचार मांडावेत.
मला वाटतं असे मुख्यमंत्री कदापि होणे शक्य नाही एकनाथ शिंदे साहेबांसारखे. याच्या पाठीमागे बी होणार नाहीत आणि पुढे पण होणार नाही. तरी आता जनतेचं असं म्हणणं आहे, पुन्हा एकदा आम्हाला एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री पाहिजेत असं सर्वांचं म्हणणं आहे. आणि आम्ही आम्ही पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेपर्यंत पोहोचून आम्ही जनतेच्या अडचणी सोडवण्याचं काम करतोय, एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि पुणे जिल्हा प्रमुख महेशदादा पासलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी माझ्यावर जो त्यांनी विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.